काय म्हणणं आहे म्हणजे? तुला बोलायचं, बोल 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 ना, तुला बोलायचं त्याला.
काय काय फिरायला यायचं? फिरायला यायचं का?
आरशात काय
खाली कोणाला यायचंय? खाली फिरायला कोणाला यायचंय? ऐ
झालं बाई? अय झालं का?
झालं, एवढंच होतं.
झालं झालं बाई? काय बोल बोल, त्याला बोलत राहिले ना सारखं कंटिन्यू, मग बोलते ते.
बोल बोल बोल.
तो दम खाऊन दम खाऊन बोलतोस त्याला तो.
काय जायचं खाली? जायचं जायचं काय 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 कुठं जायचं?
हां, कुठं जाय?
कुठं जायचं? कुठं जायचं? इकडं बघ, इकडं बघ, तू बोल.
मी बोलते तरी ते तुला भुकतंय ते.
कुठं जायचं?
कुठं जायचंय? कुठं? इकडं बघ, इकडं बघ. कुठं जायचंय? खाली जायचं? खाली जायचं का? शी केली का तू? शी केली का इथं? केली का? हां, मी नाही हाणायले. काय केलं का मी? वायर कुठं, माझा हात कुठं? त्याला वाटायला वायर घेऊन बसली काय की.
नाही नाही, चल चल फिरायला, चला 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 चला, उठा, चला.
जायचं तुला?
सोडू का?
जायचं का तुला? त्याला वाटलं मी हाणायले काय की, बसले आपलं खाली लगे पाय इकडे केला मी हात नाही मारत.
नाही नाही नाही.
इकडं बघ, इकडं अय <laughs> इकडं बघ की. या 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 या. आ, आ, आ. काय काय असतंय असलं? तुझी शेपटी सरळ कर बरं. काय द्यायचंय, काय द्यायचंय? ती मागायला ते स्वेटर. <laughs> आता जमलं भाषा. जमली का? अय जमली का?
हो हो.
नीट भाषा बोलते. काय झालं? कोण आलंय? खाय खायला खायचं तरी सोडायलास का तू? एवढं भुकायलास तरी खायचं सोडायलास का? ए दुपारी कोण आलतं सांग रे त्याला. दुपारी कोण आलतं तुला? कोण भुकायला तू दुपारी?
कोण?
ती प्रज्वल आलता ना? आलता का नाही?
त्यांनी मारलंय त्याला एकदा, म्हणून ती घाबरते त्याला.
मारलं नाही त्याच्या अंगावर जाते ते.
वरती मारलं एकदा.
मला कसं सांगितलं नाहीस मग?
मलाच त्यांनी काल सांगितलं.
चला चला, उठा, फिरून येऊ, चला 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 चला.